त्यांचा पण चालू करा.
आमचा व्हिडिओ व्हिडिओ आडवा घ्या.
त्याच्याकडे दे. झालं? नमस्कार. आज आपण जवळजवळ दोन महिन्याच्यापेक्षा जास्त कालावधी ज्या विषयाला उमटला, मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने जो विषय बावीस मार्च
बावीस मार्च.
बावीस मार्चला एक फेसबुकला मी लाईव्ह केला होता. त्याच्यामध्ये ह्या प्रज्ञा आजींना तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की यांना एका आश्रमामध्ये मारहाण झाली होती. या तिथं कामाला म्हणून त्यांना ठेवलं गेलं आणि त्या कामाला ठेवल्यानंतर ना त्यांना तिथं मारहाण होत होती सातत्याने. आणि एक व्हिडिओ माझ्याकडं एक दिवस अगोदर आला, त्यांना मारहाण झालेला. एक दिवस आम्हाला पूर्णपणे त्यांना शोधायला लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ह्या आजींचा आश्रम आम्हाला सापडला आणि त्याच्यानंतरनं जो तिथं लाईव्ह झाला होता तो सगळ्या महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने पाहिला. त्याच्यानंतरनं मग आम्ही आजींना घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना यशोधन चॅरिटेबल ट्रस्ट सातारा वेळे या ठिकाणी आमचे मित्र रविभाऊंच्या इकडं आम्ही त्यांना घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी त्यांना ठेवलं होतं. आता त्यांच्या चॅरिटेबल ट्रस्टची जी पद्धत आहे काम करण्याची, की एखादी व्यक्ती त्यांच्या ट्रस्टमध्ये आल्यानंतर त्या व्यक्तीला पूर्णपणे स्थिरस्थावर होऊन देतात. त्याच्यावरती जे काही मेंटली हॅरेसमेंट असेल, त्याच्यावरती जे काही उपचार करायचे असतील त्या सगळ्या गोष्टी ते करतात. आणि तुम्हाला माहिती आहे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये महिना दीड महिना माझासुद्धा निवडणूक पिरियडमध्ये गेला, परंतु आम्ही सातत्याने यशोधन चॅरिटेबल ट्रस्टच्या संपर्कात होतो. त्यांना विचारायचो की आजीची तब्येत कशी आहे, काय आहे, तर त्यांच्याकडनं सुद्धा रिप्लाय चांगला यायचा. आता त्याच्यानंतरनं त्यांनी त्यांची प्रोसेस पूर्ण केली की त्यांच्या मुलाला त्यांनी संपर्क केला, मुलाचा नंबर सापडला आणि त्याच्यानंतर आज त्यांचा मुलगा अजय अजित
वैभव वैभव.
वैभव वैभव कडू हा आज या ठिकाणी त्याच्या आईला घेण्यासाठी आलेला आहे. आता मी सगळ्या गोष्टी, मी असेल रविभाऊ असेल, आम्ही सगळ्या त्यांच्याकडनं काही गोष्टी सगळ्या विषयावरती त्यांच्यासोबत बोललो खूप. गेल्या तीन वर्षापासून त्याची आणि आईची गाठभेट झालेली नाही आहे. वास्तविक पाहता ही फॅमिली पूर्णपणेच संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे की यांचं कौटुंबिक स्वास्थ्य पूर्णपणे बिघडलेले आहे अगदी सुरुवातीच्या काळापासूनच. हा असेल किंवा ह्याची बहीण असेल, यांचंसुद्धा सगळं बालपण, त्यांचं संपूर्णपणे तारुण्य हे सगळं आश्रमामध्येच गेलेलं आहे. म्हणजे काय असा विषय नाही आहे की मोठा की काय आईने असेल, वडिलांनी असेल किंवा अजून कुणी असेल, ह्यांना कुठं फुलात सांभाळलेली आहेत असं काही नाही. त्यांचं पण बालपण सगळं खडतर गेलेलं आहे. आश्रमाचं जीवन त्या पोरांनी जगलेलं आहे आणि त्यांची लग्नसुद्धा मला वाटतं की आश्रमवाल्यांनी लावून दिलेत.
अकोल्यामध्ये लागलं, अकोल्यामध्ये लागलं.
अकोल्यामध्ये त्यांचं लग्न लागलं, आता त्याच्या बहिणीचं लग्नसुद्धा अकोल्याला दिले, आश्रमामध्येच तिचं पण लग्न झाले. असतील काही चुका आयुष्यामध्ये, परंतु आई आई असती, वडील वडील असतात. म्हणून काय त्यांना आज त्याला रविभाऊनी कॉन्टॅक्ट केलं आणि आज तो इकडं आईला न्यायला आलाय. आम्ही त्याला, मी असेल, रविभाऊनी असेल, काही गोष्टी आम्ही ह्या हे त्यांची संपूर्ण फाईल आहे, या फाईलवरतून सगळे ज्या काही ते असतात त्यांचं ते सगळं त्यांनी त्यांच्याकडनं लेखी काय असेल ते घेतलेलं आहे. आता त्यांचा मुलगा हा त्यांना घ्यायला आलाय,
तोच फोन.
अजय ना, अजय प्रकाश कडू हा त्यांना घ्यायला आलाय. आता तो तो घेऊन जाणार आहे त्यांना. आम्ही त्याला सांगितलं की तीन वर्षापूर्वी आई त्याच्याकडे राहत होती, परंतु त्यांचं मानसिक संतुलन थोडं अडचणीत आल्यामुळं त्या घरातून निघून गेल्या. घरातले काही वाद असतील काय असेल, पण आज तीन वर्षानंतर त्या परत सापडल्यात. मला वाटतं की मी मावशींना विचारेन की मावशी आज तुम्हाला आम्ही इकडून सोडवलं, हां तुम्ही यशोधनमध्ये गेला होता, तिथं तुम्हाला काय त्रास?
हं. काही नव्हता त्रास, उलट मला चांगलं वाटलं, बरं वाटलं, मला काही त्रास नाही झाला. उलट त्या लोकांनी खूप काळजी घेतली माझी. मला कधी खाण्याच्या ह्याच्यात रोखलं नाही, कशात नाही. उलट मला भरपूर साथ दिली त्यांनी. मी त्या आश्रमातून सकाळी निघाली तर माझ्या डोळ्यातून पाणी आलं, मला सोडच नव्हतं वाटत. मला अशी लोकं चांगली भेटली का मला तिकडं सोडतच नव्हतं वाटत. मला वाटलं का हेच आपलं घर म्हणून.
आता त्या ज्यांच्याकडं मी त्यांचं खऱ्या अर्थानं रविभाऊचा आभार मानेल की ते आज किती लोक आहेत आपल्याकडं, आता ऐंशी नव्वद लोक हे सांभाळतात.
ऐंशी नव्वद लोक आहेत.
ह्यांचा यशोधन चॅरिटेबल ट्रस्ट हा साताऱ्यामध्ये आपले ज्या ठिकाणी वेळे फाटा आहे त्याच्या थोडं पुढच्या बाजूला आतमध्ये सोळशी रोडवरती आहे, कोळकी या ठिकाणी. आणि मला वाटतं की समाजामध्ये अशी पण लोकं आहेत की ज्यांचं काय देणं घेणं नसतं, परंतु आयुष्यभर त्यांना वाटलं तर वाटत असतं की आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. आम्हीसुद्धा समाजासाठी काम करतो, परंतु मला वाटतं की आमच्यापेक्षा कितीतरी चांगलं काम ही लोकं करतात. मी त्यांचा आश्रम पाहिला आहे की आज आपण आपली दोन मुलं सांभाळायचं म्हटलं तर त्यांचा अंगावरती काटा येतो, परंतु ऐंशी ऐंशी लोकं ते पण त्यांचे मानसिक संतुलन बिघडलेली लोकंसुद्धा सांभाळायची, त्यांच्यावरती औषधोपचार करायचे. तर मला वाटतं का आता इथं यांचंसुद्धा सगळ्या गोळ्या बिळ्या ज्या काय होत्या त्या चालू त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्यात. मी मनापासून त्यांना आभार मानेल त्यांचे की आज पुन्हा एकदा यशोधन चॅरिटेबल ट्रस्टमुळं दोन आई मुलं एकमेकांना परत भेटलीत. मी रवी भाऊला विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी थोडक्यात त्यांचं मनोगत मांडावं.
बावीस मार्चला तात्यांचं माझं बोलणं झालं आणि ह्या आजीला आपल्या आश्रमात दाखल केलं. तात्यांसारखा संवेदनशील माणूस पुण्यामध्ये आहे आणि अगदी लगेच क्विक रिस्पॉन्स देऊन त्या आजीला आश्रमात तात्यांनी सोडलं. खरं तर आमच्या पुढं प्रचंड मोठं चॅलेंज होतं की त्यांना सांभाळणं, त्यांना परत पूर्वपदावर आणलं. परंतु दो, गेल्या दोन महिन्यामध्ये खूप चांगल्या रीतीनं अगदी स्वतःच्या आईसारखी काळजी आम्ही त्यांची घेतली, त्यांची खाण्यापिण्याची काळजी घेतली, अगदी त्यांच्या औषध पाण्याची काळजी घेतली. आणि आज ह्या गोष्टीचा आनंद होतोय की आज प्रज्ञाताई त्यांच्या मुलाबरोबर घरी जात आहेत. तात्यांनी यशोधनचा नियम सांगितला होता की नातेवाईक असणाऱ्या लोकांना आम्ही सांभाळत नाही. त्यांच्या मुलाचा शोध लागला, त्यांच्या मुलाचं आणि मुलीचं दोघांचंही खूप चांगल्या रीत्या काउन्सिलिंग आम्ही गेली दहा पंधरा दिवस करत होतो. बऱ्याच वेळा मी त्यांना आईचं महत्त्व सांगितलं की बाबा आई घरी का पाहिजे, आणि त्यांनाही ते पटलं. आज त्यांचा मुलगा आणि मुलगी दोघंही राजी झाले आणि आज प्रज्ञाताई त्यांच्या स्वतःच्या घरी जातात. खरं तर हे सगळं यश तात्यांचं आहे आणि आमच्यासारखे आश्रम चालवणाऱ्या लोकांना नेहमी सतत असं वाटतं वाटत असतं की कुठलीही कुणाची आई आश्रमात राहू नये, स्वतःच्या घरात राहू. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जर आपली आई असेल ना तर कुठल्या आश्रमात सोडू नका, घरात अर्धी भाकरी घालून तिला सांभाळा, कारण म्हातारपण हे आरामाचं असतं, कुठल्या आश्रमात जाऊन राहण्यासाठी नसतं. त्यामुळं आज खूप आनंद आहे की प्रज्ञाताई आज घरी चाललेत मुलाबरोबर आणि आमच्या यशोधन परिवाराला याच्यासारखं दुसरं समाधान कुठलं नसतं. Thank you.
धन्यवाद रवी भाऊ, तुमच्या हातनं अशीच समाजाची सेवा भविष्यात घडत राहो. मला पण वाटतं की मी आत्ता ह्या लोकसभेची निवडणूक मी लढवली आत्ता Pune लोकसभेची, आणि ह्या दरम्यान मी ज्या ज्या ठिकाणी जात होतो त्या प्रत्येक ठिकाणी मला आजींच्या बाबतीमध्ये चौकशी होत होती. प्रज्ञा आजींच्या बाबतीमध्ये लोकं विचारायची मला कायम की त्या आजी कुठे आहेत, ते खूप चांगलं केलं तुम्ही. मला वाटतं की समाजातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टी नीट लक्षात घेतल्या पाहिजेत की समाजातल्या प्रत्येक अशा घटकाला तुमच्या मदतीची गरज असते. मला वाटतं की मला जो व्हिडिओ आला चोरून लपून एका ताईंनी तो व्हिडिओ काढला होता आणि तो व्हिडिओ माझ्यापर्यंत आला. मला वाटलं की खरंच ह्याच्यामध्ये आपण मदत केली पाहिजे आणि मला अक्षरशः त्या दिवशी झोप आली नाही रात्रीची, की कारण ह्यांचा आवाज मला सारखा येत होता. आणि आज परत एकदा त्या त्यांच्या घरी चालल्यात, ह्याच्यापेक्षा दुसरं समाधान कोणचं नाही आहे.
मी अजयला सुद्धा सांगेल की बाबा आता वय झाले, आता तुम्हीसुद्धा मावशी लक्षात घ्या की भविष्यामध्ये किती दिवस तुम्ही आश्रमामध्ये राहणार, किती दिवस लोकांकडे राहणार. तुमचा मुलगा आहे, आता त्याला काही गोष्टी आम्ही समजून सांगितलेल्या आहेत, त्यामुळं तुम्हीसुद्धा जे काही तेल मीठ मिरची असेल तो पण काय कोण असेल त्यांनी पण त्याचं स्टोरी सांगितल्यानंतर आम्हाला पण तुमच्या चुका कळतात की तुम्हीसुद्धा तुमच्या तारुण्यामध्ये तरुणपणामध्ये तुम्ही ज्या टायमाला तुमचे हातपाय हलत होते त्या टायमाला तुम्ही मुलांची काळजी घेतली नाही, पण आज परत एकदा तुमचा मुलगा तुम्ही त्यांची काळजी घेतलेली नसताना चार वर्षाचा असताना तो आश्रमात गेलेला आहे.
हो.
चार वर्षाचा असताना हा मुलगा आश्रमात गेला, त्याची बहीण तीन वर्षाची असताना आश्रमात होती.
माझी बहीण तीन वर्षाची होती.
मग तेव्हापासून या दोघांनी आश्रम काढलेला. त्यामुळं मला मला वाटतं की म्हणून मी त्याला काहीच बोललो नाही, नाहीतर मला वाटतं की शोधून जर आणलेला असताना तर मग वेगळी ट्रीटमेंट त्याला इकडं करावी लागली असती. परंतु ह्या पोरांनी त्यांचं आयुष्यसुद्धा त्यांचं बालपण आतासुद्धा तो काय काय काम करतो मॉलमध्ये, तो आत्तासुद्धा मॉलमध्ये काम करतोय.
मॉलमध्ये
त्याचं पण काय असं काय तो जागीरदार नाही आहे की बाबा पैशावाला नाही आहे किंवा काय नाही आहे. बहिणीचं लग्न पण त्यांनी आत्ताच मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये बहिणीचं लग्न झालं.
नोव्हेंबरमध्ये.
हे सगळे ह्याच लोकांनी करून दिले. आईवडिलांनी आईवडिलांचं सुद्धा ज्या
आईवड आईवडिलांचा काही एक पैसा राहिला नाही, कारण की आम्ही जेवढं पण शिक्षण वगैरे घेतले सगळं आमच्या हिंमतीने घेतलेलं आहे.
हे बघा आईवडिलांचे सुद्धा काही गोष्टींमध्ये चुकतात. आईवडिलांनी सुद्धा मुलांकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जर तुम्ही मुलांकडे दुर्लक्ष करताल तर भविष्यात मुलंसुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे मला वाटतं की आईवडिलांनी सुद्धा त्यांची कर्तव्य काय आहेत ही सुद्धा त्यांनी सुद्धा व्यवस्थित पार पाडली पाहिजे. मुलांच्याकडे देखभाल दुरुस्त त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना काय हवं आहे काय नको ह्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. नाहीतर काय होतं की सोपस्कर आपण आपले पार पाडतो, मुलं होतात, परंतु त्यानंतरनं त्या मुलांच्या पुढच्या भविष्याचं काय? आज ह्यांच्या भविष्याचा यांनी विचार नाही केला म्हणून आज यांच्यावरती पण आश्रमात राहण्याची वेळ आली. मला वाटतं की प्रत्येक आईवडिलांनी याच्यामधनं ह्या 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 विषयातनं काहीतरी धडा घेतला पाहिजे की आपण जर आपल्या मुलांना चांगलं सांभाळलं तर भविष्यात तुमची मुलंसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांभाळते. पण आज समाज कुठेतरी फार वेगळ्या दिशेला चाललेला दिसतो की मुलांना मारहाण करणं, मुलांवरती चांगले संस्कार न करणं या गोष्टी होतात. त्यामुळे मग पुढं आईवडिलांनासुद्धा याचा त्रास होतो आणि मग मुलं म्हातारपणाला त्यांना सांभाळत नाहीत. मला वाटतं की खरंच अजयला मी धन्यवाद देईल की अजय तू इकडं आलास, तू परत आईला घेऊन चाललाय, ठीक आहे.
आणि मला हे या व्हिडिओ माध्यमातून मला बोलायचं आहे तात्या साहेबांना आणि हे साहेबांना की खूप खूप आभार आहे की म्हणजे माझ्या आईला एवढं ह्या ह्याच्यामधून काढलं. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे.
तीन वर्षापासून त्यांची भेट होत नव्हती, आता तो त्याच्या आईला घेऊन घेण्यासाठी आलाय. मी परत मावशी तुम्हाला सांगेन की होतं होईल तेवढं.
तुम्ही घरीच राहा, काय थोडंफार सहन करायची तुमची सहनशक्ती वाढवा, परंतु नातवामध्ये, सुनेमध्ये, मुलामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघा. अडचण काय वाटली फोन नंबर घेऊन जा, आम्ही तुम्हाला परत मदत करू, नाहीतर तू मला फोन कर की बाबा आई त्रास देतीये, आपण परत त्यांची इच्छा असेल तर आपण दुसऱ्या ठिकाणी त्यांची शिफ्टिंग करू शकतो. कारण मला ऑलरेडी त्यांना पण दोन तीन ठिकाणावरनं त्यांचं हे पाहिल्यानंतर मला फोन आलेले आहेत. परंतु मी जे पाहिलं होतं की रविभाऊ ज्या पद्धतीने यशोधन जे काम करतं, एवढ्या आतमध्ये काम करतं की तिथं ते चांगलं काम होतं. मला ते पाहिलं होतं व्हिडिओजमधून, पण प्रत्यक्षामध्ये मला त्यांना या ठिकाणी मी जाऊन आलो, पाहिलं आणि आज मला वाटतं की परत एकदा जिथं त्यांच्याच तोंडून येतं आहे की मला काय त्रास झाला नाही, मला सगळं व्यवस्थित ह्या लोकांनी सांभाळलं. आणि आश्रमातनं बाहेर पडताना त्यांनी जे आता शब्द वापरले ना की आश्रमातनं बाहेर पडताना माझ्या डोळ्यात पाणी आलं, म्हणजे याचा अर्थ आश्रम यशोधन काय पद्धतीने काम करतं. मी खरंच मनापासून यशोधनच्या संपूर्ण टीमला, विशेषतः रविभाऊ आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला मनापासून त्यांना धन्यवाद देईल, त्यांना शुभेच्छा देईल. तुमच्या कामास, कार्यास मनापासून आम्ही मनाचा मुजरा करतो आणि तुमचं काम असंच अधो अखंडितपणे चालू राहू द्या एवढी तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आता आजींना घेऊन जावा. चालू हे हे तुमचं आहे ना?
तुमचा फोन नंबर द्या की.
हो, आमचं.
माझं देतो ना
तुमचा पण द्या.
हा देतो, कार्ड देतो तुम्हाला. मला ठीक आहे, फोन करा. हे बघ.
कार्ड, माझं देतो ना, चालूच राहू दे.
कार्ड आहे.
चला, कोणची गाडी आणली तू?
ॲक्टिव्ह.
Yes, thank you. चल,
द्या.
येस, पाया नको.
अरे पाय नका पडू, तुम्ही नका पाय पडू.
Thank you.
चल, तुमची बॅग बिग कुठे आहे?
Thank you. Bag गाडी
गाडीतच आहे.
गाडीत.
पाण्याची बाटली घेऊया.
हा घ्या घ्या, एक पाणी दे.
नाही, ते टू व्हीलरवर आहे.
बॅग कशावर नेणार?
बॅग गाडीवर ठेवून न्यावे लागतील. ए बाळा, बॅग काढून दे.
एकच बॅग आहे?
नाही, दोन बॅग आहेत, दोन तीन बॅग आहेत.
अरे बाप, ते नेणार कसे काय
हा, गाडीवर मध्ये ठेवून देतील ना, मध्ये बसतील.
चार सहा बॅग आहेत.
हा, अरे देवा,
एवढ्या?
हो, सहा आहेत बॅगा, कशा नेणार?
किती मटेरियल ऐका ना.
सहा आहेत.